नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ असणार आहे हा पुणे SRPF गट क्रमांक 2 साठी विचारण्यात आलेली ही प्रश्नपत्रिका आहे आणि आपण 2024च्या पोलीस भरतीसाठी हे महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून हे प्रश्न घेत आहोत. म्हणजे एक प्रकारे आपण 2023च्या प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करत आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF पाहिजे असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे तुम्हाला PDF फ्रीमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम खालीलपैकी कोणी स्थापन केले होते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. तर पहा, विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेलं आहे. पहा, अनाथ बालिकाश्रम, त्याचा उद्देश काय होता तर विधवा स्त्रिया ज्या आहेत त्यांच्या शिक्षणासाठी. याविषयी मित्रांनो आपण महत्त्वाचे काही नोट्स म्हणजे आपण पॉईंट देखील पाहणार आहोत. त्यामध्ये पहा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत? विधवा विवाहोत्तेजक मंडळ 1893 साली, अनाथ बालिका आश्रम हिंगणे 1899 साली, हिंगणे महिला विद्यापीठ पुणे 1907 साली, निष्काम कर्ममठ 1910 साली, समता संघ 1944 साली. तर याविषयी म्हणजे किंवा हे जे आपल्याला 5-6 संस्था आहेत यावर्षी आपल्याला नेहमी एक प्रश्न विचारला जातो आणि असा प्रश्न हा जवळपास 2023च्या पोलीस भरतीमध्ये 3 वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, श्री मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे किंवा कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? व्यक्तिमत्व कोणतं आहे? मारुती चितमपल्ली यांचा मित्रांनो जो अभ्यासक्रम आहे किंवा यांच्यावरती एक पाठ दिलेला आहे. पहा, जवळपास 7वी किंवा 8वीच्या पुस्तकामध्ये मारुती चितमपल्ली यांचा एक पाठ देखील देण्यात आलेला आहे. तर ते होते निसर्ग अभ्यासक. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, मारुती चितमपल्ली हे जे आहेत हे मराठी वन्यजीव अभ्यासक आणि सोबतच एक लेखक देखील आहेत. यांच्याविषयी महत्त्वाची पुस्तकं जर त्यांची जाणून घ्यायची असतील तर पहा, आनंददायी, बगळे, चैत्र पालवी, जंगलाचं देणं, निळावंती, पक्षीकोश, पक्षी जाय दिगंतरा, रानवाटा, सुवर्ण गरुड असे जे काही महत्त्वाचे पुस्तकं आहेत त्यांनी जे काही निसर्गाच्या बाबतीमध्ये लिहिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. निसर्ग अभ्यासक होते मारुती चितमपल्ली.
प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे म्हटले जाते? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला 18 ते 20 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून कोणाची ओळख आहे किंवा कोणाला ओळखलं जातं? तर कोणाची ओळख आहे? Lord Ripon. Option क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, लॉर्ड रिपन याला म्हटलं जातं स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. इसवी सन 1880 ते 1884 या दरम्यान भारतातील जे काही ब्रिटिश साम्राज्य होते त्यातील गव्हर्नर जनरल म्हणजेच व्हाईसरॉय लॉर्ड रिपन यांनी हा कारभार सांभाळला होता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, रातांदळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आरोग्य विभागावरती हा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न महत्त्वाचा देखील आहे. पहा, रातांदळेपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व अ म्हणजेच व्हिटॅमिन ए, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. आणि जे काही महत्त्वाचे जीवनसत्व आहेत आणि त्यांच्या कमतरतेमुळे होणारे जे काही रोग आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये पहा, जीवनसत्व ए रातांदळेपणा, बी जीवनसत्व बेरीबेरी, सी जीवनसत्व म्हणजे त्याला आपण स्कर्वी म्हणू शकतो की हिरड्यातून त्यामध्ये रक्त येत असतं. जीवनसत्व ड मुडदूस आजार होत असतो, म्हणजे हाडाच्या संबंधित जेवढे काही आजार आहेत ते आपल्याला व्हिटॅमिन डी जर नसलं मिळालं किंवा त्याच्या अभावामुळे होणारे आजार असतात. व्हिटॅमिन ई रोग प्रतिकारशक्ती कमी होते किंवा त्यामध्ये अजून एक वांझपणा देखील असतो. व्हिटॅमिन के रक्तप्रवाह थांबत नाही. हे जे काही असे आजार आहेत आणि त्यांच्या संबंधात असणारे जे काही व्हिटॅमिन्स आहेत म्हणजे त्या व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे होणारे आजार आहेत, हे आपण 6 आजार पाहिले. रातांदळेपणा व्हिटॅमिन ए म्हणजे जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर नागपूर या ठिकाणी आहे. पहा, पेंच राष्ट्रीय उद्यान. तर आपल्या भारत देशामध्ये एकूण 106 राष्ट्रीय उद्यानं आहेत, त्यामध्ये आसाममध्ये 7 तर सर्वाधिक जास्त 11 उद्यानं जे आहेत हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहेत. जिम कॉर्बेट हे जे आहे हे भारतातील सर्वात पहिलं आणि ताडोबा जे आहे हे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. यावरती आपल्याला मित्रांनो एक वेळा प्रश्न विचारला होता की भारतातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं, तर जिम कॉर्बेट हे जे आहे हे आपल्या देशातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. महाराष्ट्रात एकूण 6 राष्ट्रीय उद्यान आहेत, याविषयी लक्षात ठेवायचं. यावरती प्रश्न आपल्याला हमखास विचारला जातो. तर कोणतं कोणतं आहे पहा, पेंच, गुगामल, चांदोली, नवेगाव, ताडोबा आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे जे आहेत असे एकूण 6 राष्ट्रीय उद्यान जे आहेत हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. कधी कधी आपल्याला असाही प्रश्न विचारला जातो की पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे, तर ते आहे नागपूरमध्ये, गुगामल आहे अमरावतीमध्ये, चांदोली आहे सांगलीमध्ये, नवेगाव आहे गोंदियामध्ये, ताडोबा आहे चंद्रपूरमध्ये आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे बोरवलीमध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल पहा, नागपूरमध्ये आहे पेंच राष्ट्रीय उद्यान.
प्रश्न क्रमांक 6 आहे, श्री धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? कोण? धनंजय चंद्रचूड हे जे आहेत हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राहिलेले आहेत, पण ते कितव्या क्रमांकाचे होते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर 50वे सरन्यायाधीश होते पहा धनंजय चंद्रचूड. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पहा, कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र हे जे आहे हे नागपूर या जिल्ह्यामध्ये येतं. तर महाराष्ट्रात जे काही अजून आहेत पहा औष्णिक विद्युत केंद्र, तर ते कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत? पारस जे आहे ते अकोल्यामध्ये आहे, परळी वैजनाथ बीड जिल्ह्यामध्ये आहे, भुसावळ किंवा त्याला फेकरी म्हटलं जातं ते जळगावमध्ये आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील मेंढालेखा या गावात लोकसहभागातून जंगल व्यवस्थापन व संवर्धन केले जाते? आतापर्यंत हा प्रश्न देखील आपल्याला मित्रांनो 6 ते 7 वेळा विचारण्यात आलेला आहे, म्हणजेच हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यातील गाव दिलेलं आहे, पहा मेंढालेखा हे गाव, तर या गावामध्ये लोकसहभागामधून जंगलाचं व्यवस्थापन आणि त्या जंगलाचं संवर्धन केलं जातं, तर तो कोणता जिल्हा आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर गडचिरोली हा जिल्हा आहे आणि गडचिरोली जिल्ह्यामधील धानोरा हा तालुका आहे. त्या वसलेले जे काही गोंड आदिवासी जमातीचे लोक आहेत तर ते एका गावामध्ये राहतात आणि ते जे गाव आहे ते विशेष कारणामुळे प्रसिद्ध आहे की त्या गावामध्ये जे मेंढालेखा गाव आहे या गावामध्ये लोकसहभागामधून जंगलाचं व्यवस्थापन आणि त्याचं संवर्धन केलं जातं. जिल्हा हा याचा गडचिरोली. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. 2023च्या भरतीमध्ये हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आलेला आहे. भारतामध्ये पहिला नोबेल पारितोषिक कोणाला मिळालेला होता? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर रवींद्रनाथ टागोर जे आहेत यांना पहिला म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय व्यक्तिमत्व आहेत रवींद्रनाथ टागोर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी मित्रांनो महत्त्वाचे 2 पॉइंट्स आहेत पहा. 1913 साली साहित्य नोबेल पारितोषिक पटकावून नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय गुरुदेव रवींद्रनाथ टागोर हे विश्वविख्यात कवी आणि साहित्यकार आहेत आणि त्यांचं नाव लक्षात ठेवायचे रवींद्रनाथ टागोर. तर गीतांजली या महाकाव्यासाठी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक मिळाला होता, म्हणजे त्यांना त्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. कशासाठी? गीतांजली या महाकाव्यासाठी. भारत आणि बांगलादेश या देशांच्या राष्ट्रगीतांची रचना रवींद्रनाथ टागोर यांनीच केलेली आहे.
यावरती मित्रांनो अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे पहा, तर कधी कधी प्रश्न विचारला जातो की जे राष्ट्रगीत आहे, भारताचं राष्ट्रगीत जनगणमन, तर त्याची स्थापना म्हणण्यापेक्षा एक प्रकारे आपण म्हणू शकतो की त्याची रचना कोणी केली, तर रवींद्रनाथ टागोर यांनी त्याची रचना केलेली आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, कुनो नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कुनो नॅशनल पार्क. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पहा मध्य प्रदेश म्हणजेच काय, तर MP या राज्यामध्ये आहे कुनो नॅशनल पार्क. लक्षात ठेवायचं, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आणि हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे देशातील मध्य प्रदेश या राज्यामध्ये संरक्षित क्षेत्रामध्ये स्थित आहे, ज्याला 2018 मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला. 2018 पूर्वी हे राष्ट्रीय उद्यानामध्ये येत नव्हतं, पण 2018 नंतर त्याला राष्ट्रीय उद्यानामध्ये सामील करून घेण्यात आलं आहे. तर हे जे उद्यान आहे हे भारतातील चित्त्यांच्या पुनर्वसनासाठी पोषक स्थळ असल्यामुळे नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेतून जे काही भारतामध्ये आणलेले नर व मादी असे चित्ते होते तर ते राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आले होते आणि ते राष्ट्रीय उद्यान आहे पहा कुनो नॅशनल पार्क. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती मीटर आहे? यामध्ये मित्रांनो पहा भारतामध्ये आपले 4 ते 5 असे पुतळे आहेत किंवा जे 4 ते 5 असे स्टॅच्यू आहेत पहा त्यांची आपल्याला उंची देखील विचारली जाते. त्यापैकीच एक आहे, त्याचं नाव काय आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती मीटर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 182 मीटर. किती? 182 मीटर जी आहे ही स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची आहे. आणि हे जे आहे हे गुजरात राज्यातील साधू या बेटावर उभारण्यात आलेले जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजेच स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जो आहे हा एकतेचा पुतळा आहे. तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा 597 फूट म्हणजेच 182 मीटर इतका उंच आहे. आपल्याला फुटामध्ये विचारलं गेलेलं नाही आतापर्यंत आणि आपल्याला उंची ही मीटरमध्ये नेहमी विचारण्यात येते. 182 मीटर हे आपलं योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 12 आहे, विप्रो या कंपनीशी खालील नाव निगडीत आहे. पहा विप्रो या कंपनीशी खालीलपैकी कोणतं नाव निगडीत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर अझीम प्रेमजी हे जे आहेत हे विप्रो या कंपनीशी संबंधित येतात. आणि विप्रो ही जी कंपनी आहे मित्रांनो ही एक IT company आहे आणि या कंपनीशी संबंधित नाव आहे अझीम प्रेमजी यांचं. जे नारायण मूर्ती आहेत पहा नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? इन्फोसिस. रतन टाटा हे टाटा ग्रुपचे, आनंद राठी हे जे आहेत ते राठी ग्रुपचे संबंधित येतात आणि मायकल डेल जे आहे हे डेलशी संबंधित येतो. स्टीव्ह जॉब जो आहे तो ॲपलशी येतो. या ठिकाणी अजून एक आपल्याला विचारलं तर पहा मार्क झुकेरबर्ग, तर मार्क झुकेरबर्ग हा जो आहे हा मेटा कंपनीशी किंवा एक प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो पहा फेसबुक कंपनीशी संबंधित येतो. त्यामुळे हे प्रश्न थोडेसे महत्त्वाचे आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. तर आपण एक नवीनच व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यामध्ये जेवढ्या काही महत्त्वाच्या जगामधील कंपन्या आहेत किंवा संस्था आहेत त्या कंपन्यांच्या संस्था म्हणजे संस्था आणि त्यांचे संस्थापक आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की आपल्याला परीक्षेला नेहमी 1 ते 2 वेळा हा प्रश्न विचारला जातो.
प्रश्न क्रमांक 13 आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे सध्याचे चेअरमन खालीलपैकी कोण आहेत? पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच काय तर SBI या बँकेचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर दिनेश कुमार खारा हे जे आहेत हे SBI चे सध्याचे चेअरमन आहेत. लक्षात ठेवायचे. तर बँक आणि त्यांचे विद्यमान CEO यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया याचे Dinesh Kumar Khara, Bank of India Rajneesh Karnataka, Bank of Baroda Devdutt Chand, Punjab National Bank Atul Kumar Goyal, ICICI Bank Sandeep Bakshi, Axis Bank Amitabh Chaudhary. आणि हे जे आहेत मित्रांनो, हे सर्व जे काही महत्त्वाच्या इम्पॉर्टंट असणाऱ्या बँक आहेत त्या बँक आणि त्यांचे CEO आपण एकाच यामध्ये लिस्टमध्ये घेतलेले आहेत. यावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, बायचुंग भुतिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? यावर आपल्याला दोन प्रश्न हे विचारण्यात आतापर्यंत आलेले आहेत. पहा, खेळ आणि खेळाडू, खेळ आणि खेळाडू यावरती तर आपल्याला हमखास प्रश्न विचारला जातो, पण कधी कधी आपल्याला नाव एक दिलं जातं पहा खेळाचं आणि त्या खेळाशी संबंधित असणारा खेळाडू देखील दिला जातं. म्हणजे जवळपास दोन्ही प्रश्न सारखे आहेत. बायचुंग भुतिया किंवा बायचुंग भुतिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे बायचुंग भुतिया हे नाव. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, कवी या शब्दाला विरुद्ध लिंगी शब्द कोणता होईल? पहा, कवी या शब्दाला विरुद्ध लिंगाचा असणारा शब्द कोणता असेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर कवी या शब्दाला विरुद्ध लिंगी शब्द आहे पहा कवयित्री. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो लक्षात ठेवायचे, कवी या शब्दाला विरुद्ध लिंगी कवयित्री असा शब्द आहे. आणि या ठिकाणी अजून काही आपण 5 ते 6 शब्द आहेत ते देखील पाहून घेऊया. नर्तक, नर्तिका, जनक, जननी, वाघ्या, मुरळी, साधू, साध्वी, विधुर, विधवा, एडका, मेंढी हे जे आहेत हे सर्व शब्द जे आहेत हे विरुद्ध लिंगाचे शब्द आहेत. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण आपल्याला ओळखायचे आहे. पहा, श्रवण या शब्दापासून कोणता शब्द आहे? श्रवण या शब्दापासून तयार झालेलं विशेषण कोणतं आहे? तर याचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, तर श्रवणीय हे जे आहे हे श्रवणपासून तयार झालेले एक विशेषण आहे. पहा, श्रवणीय म्हणजे काय तर ऐकण्यासाठी योग्य असणारं. तर श्रवण या मूळ धातूला ई अ असा प्रत्यय लावून श्रवणीय हा विशेषण तयार होत आहे. तर नेताजींचे भाषण श्रवणीय होते या वाक्यामध्ये भाषणाबद्दल श्रवणीय हा शब्द जो आहे हा अधिक माहिती देतो आणि नामाऐवजी अधिक माहिती देणारा जो शब्द असतो त्याला काय म्हटलं जातं पहा, विशेषण म्हटलं जातं. म्हणजे श्रवणीय हे जे आहे हे विशेषण तयार झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 17 आहे, पुढील शब्दातील विशेषण ओळखायचं आहे. पहा, 4 शब्द आहेत, सदाचारी, संकट, साहस, प्रभाव, यामधील विशेषण कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1, तर सदाचारी हा जो शब्द आहे हा विशेषण शब्द आहे. लक्षात ठेवा, सदाचारी म्हणजे काय तर चांगल्या सवयी, संस्कार, आचरण असलेला. उदाहरणार्थ याचं जर पाहायचं झालं तर पहा, गणेश सदाचारी मुलगा आहे, म्हणजेच गणेश कसा आहे, संस्कारी मुलगा आहे, त्याचं आचरण चांगलं आहे. संकट हे जे आहे हे एक नाम आहे, साहस हे जे आहे हे भाववाचक नाम आहे आणि प्रभाव हे सुद्धा भाववाचक नाम आहे. यामध्ये सदाचारी हे विशेषण आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पहा, अ ब ब यापुढे उद्गारवाचक चिन्ह देखील दिलेलं आहे, त्यामुळे या शब्दाचा पूर्णपणे अर्थ बदलतो. तर अबब हा जो आहे मित्रांनो हा केवल प्रयोगी शब्द आहे. पहा, केवल प्रयोगी, ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर लक्षात ठेवायचंय, मनातील भावना दाटून आल्यावर तोंडावाटे अचानकपणे जे उद्गार बाहेर पडतं त्याला उद्गारवाची शब्द किंवा केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. तर आश्चर्य दर्शवण्यासाठी अबब, अरेच्चा, अहो, बापरे, ओ या केवल प्रयोगी अव्ययांचा वापर केला जातो. त्यामध्येच अ ब ब हा जो आहे या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय आहे. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते आहे? पहा, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, तर मनुष्य शब्दाचं भाववाचक नाम होतं मनुष्यत्व. आणि मित्रांनो ही जी प्रश्नपत्रिका आहे जशाच तशी पुणे SRPF गट क्रमांक 2 साठी विचारण्यात आलेली ही प्रश्नपत्रिका आहे. तर पहा, मानव, माणूस ही जी नामं आहेत ही सामान्य नामाचं काम करतात आणि मनुष्यत्व जे आहे हे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, ते स्पर्शाने जाणवत देखील नाही, ते फक्त काय करतं तर ते भाव व्यक्त करतं, म्हणजेच ते काय झालं, भाववाचक नाम झालं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 आहे, सामान्य नाम असलेला शब्द ओळखायचा आहे. पहा ऑप्शन मध्ये आपल्याला सामान्य नाम असणारा शब्द कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर वही हा जो शब्द आहे हा मित्रांनो सामान्य नामाचा प्रकार आहे किंवा वही हे जे आहे हे सामान्य नाम असलेला शब्द आहे. यामध्ये पहा खुशी, कीर्ती हे जे आहेत हे भाव दाखवतात, म्हणजे भाववाचक नाम आहे, ती भाव व्यक्त करतात. गरीब हे जे आहे हे एक विशेषण आहे, म्हणजेच त्या ठिकाणी ई हे प्रत्यय लावल्यानंतर ते गरिबी होतं, म्हणजेच भाववाचक नाम होईल. आणि वही हे जे आहे हे विशिष्ट समूहाचा एक बोध करतं, म्हणजेच ते सामान्य नाम आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल वही. प्रश्न क्रमांक 21 आहे, तो आजारी होता म्हणून तो शाळेत गैरहजर राहिला. या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. वाक्य लक्षात ठेवायचे, वाक्य कोणतं आहे, तो आजारी होता म्हणून तो शाळेत गैरहजर राहिला. या वाक्याचा प्रकार कोणता असेल?
तर मित्रांनो हे जे वाक्य आहे हे ऑप्शन क्रमांक 1 संयुक्त वाक्य आहे. तर पहा यामध्ये नोट्स काय काय निघतील, तर आजारी असण्याचा परिणाम म्हणजेच काय, तर शाळेत गैरहजर असणं. म्हणून या उभयान्वयी अव्ययाचा वापर करून एक घटना व तिचा परिणाम अशी दोन वाक्ये जोडलेली जातात, त्यावेळी परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाने ते जोडलेले असतात, म्हणजेच ते वाक्य जे आहे ते संयुक्त वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते आहे? पहा उंदीर या नामाचा अनेक वचन शब्द कोणता असेल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर उंदीर. उंदीर या शब्दाला अनेक वचन शब्द सुद्धा उंदीरच आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आकारांत शिवाय इतर पुल्लिंगी नामांची रूपे दोन्ही वचनामध्ये सारखीच असतात. त्यामध्ये कोणते कोणते शब्द आहेत? देव एक वचन देव आहे, अनेक वचन देव आहे. शत्रू एक वचन देव, अनेक वचन देव. डोंगर सुद्धा तसा शब्द आहे. गहू म्हणजे काय? एक वचनी अनेक वचनी सारखे आहेत. खडू अनेक वचनी आणि एक वचनी सारखे आहेत. उंदीर एक वचनी अनेक वचनी सारखा आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, ने आण या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता आहे? पहा ने आण या शब्दाचा समास. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर इतरेतर द्वंद्व समास आहे. पहा ने आण, तर या समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात आणि ही पद आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली जातात तेव्हा इतरेतर द्वंद्व समास होत असतो. ने आण या शब्दाचा विग्रह ने आणि आण असा होतो. पहा ने आणि आण असे वेगवेगळे हे दोन शब्द आहेत आणि हे जे आहे हे उभयान्वयी अव्यय वापरल्याने इतरेतर द्वंद्व समास होतो. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 आहे, हा आंबा जणू साखरच या वाक्याचा अलंकार ओळखायचा आहे. पहा वाक्य इथपर्यंत आहे, हा आंबा जणू साखरच म्हणजेच काय, तर हा जो अलंकार आहे हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर उत्प्रेक्षा अलंकार आहे. लक्षात ठेवा, आपण एक एक गोष्ट समजून घेऊया. तर सर्वात पहिला आपण उपमान समजून घेऊया. उपमान म्हणजे काय, तर गुणाने अधिक असणारी वस्तू म्हणजेच उपमान. उपमेय म्हणजे काय, तर मूळ वस्तू उपमेय आणि उपमानच आहे असे दर्शवण्यासाठी जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे, की यासारखे शब्द वापरले जातात तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. आणि यामधील जे वाक्य आहे हा आंबा जणू साखरच, या वाक्यामध्ये लक्षात ठेवायचे जणू वापरण्यात आलेला आहे. उपमेय म्हणजे काय, तर यामध्ये आंबा हा उपमान, साखर म्हणजेच सारखे, साखरेसारखाच आहे हे दर्शवताना जणू या शब्दाचा वापर केल्याने हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले आहे असा. पहा ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता होईल?
या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, तर त्याला बहुश्रुत असं म्हटलं जातं. पहा बहुश्रुत म्हणजे काय, तर ज्याने पुष्कळ ऐकले आहे व वाचले आहे असा त्याला बहुश्रुत म्हणतात. विद्वान कोणाला म्हणतात पहा, तर विद्वान म्हणजे एखाद्या गोष्टीचे चांगले ज्ञान असलेली व्यक्ती. ज्ञानी कोणाला म्हणतात पहा, ज्ञानापासून लोकभ्रमापासून मुक्त असलेली व्यक्ती. ऑप्शन क्रमांक 3 बहुश्रुत म्हणजे काय, तर ज्यानं पुष्कळ ऐकलं आहे आणि वाचलं देखील आहे. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri या नावानं, त्याला देखील एक वेळा व्हिजिट करा. त्या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये देत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.